काय काय बघत बसलात तुम्ही? राम पुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला? का नाही वार केला?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
काय म्हणतो?
आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
बाबा तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
होय होय होय.
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजाच्या कानी पडली.
राजसेवक बारा करताय की मस्करी?
राजे बसाशी आसनावर.
बसायला वेळ नाही. गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही व्हायची. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोर जोराने हसत होते, जोर जोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमरकोट आहे.
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजेंचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडतात अमरराजे वेड्या दिवाण्यासारखे झाले. अमरसाहेब बाबासाहेब सारं राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला. आता पुतण्याचा बसलाय, परंतु मी एका दाब पडणार नाही.
एक सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतो?
तुम्ही करत असलेल्या अत्याचाराचा जबाब घेतला जातो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक साधा उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
तर वाईट असणार.
हात घालणार.
एक नाही तर तुमचं शिर दळाच्या आला केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसलात तुम्ही? राम पुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला? का नाही वार केला? राम पुराणो, त्या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
राम पुराणो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
विषारी साप आहे, पण सापाला शेपटा कुठा?
रामपुरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाजवा, वाजवा मला, वाजवा मला. कुठे तरी नको, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा वाचवा वाचवा, मला कुठे तरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहे तू, काय सिम कार्ड आहे, पॅन कार्ड आहे का, काय मेमरी कार्ड घेतलं आणि कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा?
अरे ये कुठं? हा काय
बाजूला नाही तर
खानच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
तुमचा चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी ये मग ताप दिलंय
मुलगी म्हणजे पोरगी. पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. अरे गोष्टीच्या गोष्टी तुझ्या बापाला काय जाताय?
बाई
बरं झालं आली. चल इथून.
वर आलं म्हणून, नाही तर काय खाल्लं ताकदीत घेत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं.
बघ तरी,
आता हा काय पोरे वाईट होता? मी काय काळात चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा चार डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाही तर काय
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामलेल्या
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
हे पहा, हे पहा माझे आबा. आबा, आबा एवढ्या दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर आताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. नाही आबा, आबा
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आबांचा बस. आबा, आबा
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. आबा ते मला माहित आहे, त्या हरामखोरडा पुणे तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा अशा हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा मला सांगा
येतो मी अमर, येतो मी.
काय झाली रे काय? इथं मला रात्रीमध्ये झोप नाही.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला हाय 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 जीवा जीवाला
राम्या, तुला आठवते का रे मला झोपताना गाणारे गीत?
आधी ही रड बंद करा. त्याच्या तोंडाला लागला कांड हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले.
हवा न
अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा काय पॅम्पस वापरायचंय?
त्या वेळेला नव्हते ना टेम्पो.
हा मग फडका ठेवायचा.
श्याम्या, काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का रामाला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
काय म्हणताव काय? काय लहान आहे अंगाई ऐकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐक.
हो राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं. तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
बाई, काय हा प्रकार? हा पागल झाला काय? पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पर पातल हगाला, जो बाला जो घरी जो. बाई, मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
ए, काय झालं काय? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब, काय सांगू आणि कसे सांगू?
हा?
समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
आज किती मजा येणार, डकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाल बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या शेवट असावे असं मला वाटलंच नव्हतं.
ए ए ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, याच्यावर औषध उपचार कर. वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपले झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील राणी. आजची रात्र मात्र अमरची शेवट.
शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लफडी करायला आली वाईट. तुला पण लाज वाटतं काय? सोडू नको, सोडू नको.
श्याम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलवलं?
इकडे ही ना.
हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिचा हात. अरे हरामखोरा, ती राजवाड्याची लाज कन्या आणि तिचा हात सोड. इतकं प्रेम करते माझ्यावर चंदना. अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे सन्मान केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, अशीच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, कामाला लगेचच लागले तिथे. राम्या, राम्या,
तुला माझ्यावर भरोसा नाही का? गाजरची गाडी किती गोल गोल, कामापुरतं तेवढं गोड गोल लांब या.
राम्या श्याम्या,
हो
तुम्ही एकच काम करा, त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन.
हा ओके.
लगेच आणतो.
तू कुठे चाल?
तिला चालायला.
ए
अरे राम्या, ही गुलीगाची भय आणले. अरे ये अगं बाई, उचलला, चालवलाय चालवलाय.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
तिला खाली उतर.
बाबा ही घे.
<laughs> वा, चला तुम्ही पाचच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ए, सूर्यवर्माची खुद्द बहीण ती बबली, बबली, ए ए बबली, आजच अमरचा शेवट करू. चल चल.
नाहीतर आता बांगडे भरायचे.
हे पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाची मुक्ती.
काय म्हणे आगीपासून दूर आहे तर प्राणाची मुक्ती. अरे हरामखोरा, तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावाचा अमर आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, जर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी सायकल.
अरे अरे मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुडाचा बदला हा पुढे घेणार
नाही, वेळ आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सख्याने मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कोणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये ये अमर, ये ये.
दादा ये, दादा ये.
अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे, माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो बाप तो मृत्यू का?
धन्यवाद. रसिकजन हो, गडगवळण त्याला शांततेने सहकार्य केलं.